डाळ तांदूळ न भिजवता, कुठलीही तयारी न करता, तर मंडळी पंधरा मिनिटात तयार होणारे असे आपले रव्याचे डोसे, झटपट होणारे असे हे डोसे. असं वाटतसुद्धा नाही की रव्याचे डोसे, असं वाटतं की डाळ तांदूळाचेच डोसे, पण किती चमक आहे रव्याच्या डोशाला जर ह्या ट्रिकनी जर डोसे केले तर. तर मंडळी इथं आहे ना बारीक रवा घेतलेला आहे मी एक कप, तर जाड रवा पण घेऊ शकतो या ठिकाणी, कारण मिक्सरलाच लावणार आहे आपण. एक कप रवा मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतला आणि एक चमचाभर साखर टाकली, एक चमचाभर गव्हाचं पीठ टाकलं आणि एक चमचाभर डाळीचं पीठ टाकलं आणि अर्धा कप दही टाकलं. तर दही आहे ना जितका रवा असेल त्याच्या अर्धच इतकं दही पाहिजे. तर रव्याच्या अर्ध दही घेतलं तरच डोसे छान येतात. आणि एक कप पाणी घेतलं, ज्या कपाने आपण रवा घेतला तेच कप पाणी घेतलं, पण थोडंसं पाणी आहे ना वाचून ठेवलं आपण मिक्सरचं भांडं धुवून घेण्यासाठी. तर ह्याला एक ते दीड मिनटं असं मिक्सरला फिरवलं आणि छान असं मऊसूद आपलं पीठ तयार झालेलं आहे. आपलं दही थोडं घट्ट होतं, दही जर पातळ राहिलं असतं तर मग पाण्याचं प्रमाण कमी लागलं असतं, लागन तसंच पाणी टाकावं लागतं. तर आता हे आपलं दही घट्ट होतं त्यामुळं एक कप रव्याला एक कप पाणी बरोबर लागलं आणि अर्धाच कप दही वापरायचं तरच डोसे छान होतात. जर रव्याच्या बरोबरीने दही टाकलं ना तर मग डोसे आहे ना आपले चिवट येतात. तर ह्याच्यानी आहे ना असे मोकळे सळसळ डोसे आपले तव्यावरचे निघतात अर्ध्या कप दह्यानी फक्त. पीठ असं तयार झालं तर त्याला आता पंधरा ते वीस मिनटं त्याला भिजायला ठेवतोपर्यंत मसाल्याचा डो हे करून घेऊ डोशाचा मसाला. तर सुका बटाटा म्हणजे तर तेल टाकलं, तेलात थोडी जिरे मोहरी तडतडली आणि एक उभ्या आकाराचा मोठ्या आकाराचा एक उभा कांदा असा चिरून घेतला, थोडीशी उडदाची डाळ टाकली आणि थोडी आवडीप्रमाणे हिरवी मिरची चिरून टाकली, थोडीशी हळद टाकली. कांदा जास्त परतायचा नाही, फक्त थोडासा एक मिनटं इतकाच आपल्याला कांदा परतून घ्यायचा. हळद टाकली आणि एक छोट्या आकाराचे चार बटाटे मी अगोदरच उकडून ठेवले होते, त्याचे साल काढून ठेवले होते, तेच हाताने कुचकारून आणि चवीपुरतं मीठ आणि वरनं अशी कोथिंबीर टाकून मिक्स करून घेतली. तर बटाटा पूर्ण परतल्यानंतर त्यात थोडंसं असं पाणी टाकलं, का की बटाटा आहे ना ओलसर असतो डोशाचा, तर थोडंसं कसं दोन तीन चमचे इतकंच पाणी टाकलं. ते पाणी आता आटवून घ्यायचं आपल्याला, एका मिनटात ते पाणी आटल्या गेलं आणि पाणी तर सगळं आटल्या गेलं, पण बटाटा आहे ना आपला थोडा ओलसरच आहे, तर असाच बटाटा पाहिजे.
तर डोशाचा मसाला तयार झाला आपला आणि आता पीठ पण छान फुललं आपलं. वीस मिनटं झाले बरोबर पिठाला भिजवून, तर पाणी टाकण्याची गरज नाही आहे, बरोबर वाटतं आहे पीठ. तर चवीपुरतं आहे ना थोडं मीठ टाकलं आणि पाव चमचा इतका खाण्याचा सोडा टाकला आणि त्याला असं मिक्स करून घेतलं, एकजीव करून घेतला. एक मिनटापर्यंत त्याला असं फेटून घेतलं. त्यानंतर हा लोखंडी तवा आहे, लोखंडी तवा चांगला कडक गरम करून घ्यायचा गॅस मोठा करून. आणि लोखंडी तव्यावर कशी डोसे बनवायची ती ट्रिक पण मी दाखवलेली आहे, या अगोदर मी तो व्हिडिओ अपलोड केलेला आहे चॅनलवरती. तर काय केलं, तवा आहे ना एकदम असा कडक तापून घेतला आणि त्यानंतर गॅस बारीक केला पहिले आणि त्यानंतर तेल आणि पाणी मिक्स केलेलं होतं तर तेच असं शिपडलं आणि कपड्याने स्वच्छ तवा पुसून घेतला, गॅस बारीकच ठेवला आणि त्यानंतर पळीभर पीठ घेऊन असा डोसा पसरून घेतला आणि गॅस बारीकच आहे अजून पण. त्यानंतर बघितली वरची बाजू पूर्ण सुकली का, हात लावून बघायचं तर वरची बाजू पूर्ण सुकल्यानंतर एक चमच्याभर तेल किंवा तूप टाकायचं. तर मी इथं तेलाचाच वापर केलेला आहे आणि त्याच्यानंतर तेल टाकल्यानंतर मध्यम गॅसवर शेवटपर्यंत हा डोसा भाजून घ्यायचा. असा छानसर असा लालसर व्हायला लागतो मध्यम गॅसवरती. गॅस मोठा अजिबात करायचा नाही, दोन मिनटं बरोबर लागतो एक डोसा भाजण्यासाठी. तर मध्यम गॅसवरतीच डोसे शेकायचे. तर आता आहे ना पुन्हा मी गॅस बारीक केला आणि तेल पाण्याचं जे मिश्रण होतं ते टाकलं आणि कपड्याने पुसून घेतलं. पुन्हा पळीभर मी पीठ टाकलं आणि डोसा पसरवून घेतला छान असा. आणि त्यानंतर थोडं सुकल्यानंतर तेल टाकायचं आणि त्यानंतर परत मध्यम गॅस ठेवायचा. शेवटपर्यंत मध्यम गॅसवरच आपला डोसा छान असा भाजला जातो. कडा पण त्याच्या आपोआप सुटायला लागतात, जास्त हे करायची पण काढायची पण आपल्याला गरज पडत नाही, त्या आपोआपच सुटून जातात कडा आणि आपोआपच डोसा निघून जातो. तर असे चमकदार डोसे, तर ह्याच्यामध्ये आहे ना दह्याचा वापर आपण कमी केला, त्यामुळं असे डोसे मोकळे सळसळ निघतात. जर बरोबरीने दही टाकलं तर ते चिकट होतात, तव्यावरून लवकर डोसे सुटत नाही. तर डोसा किती कुरकुरीत झालं हे तर दिसतंच आहे तुम्हाला, हाताने पण तुटतोय असा इतका कुरकुरीत झालेला आहे डोसा. जरा नरम करायचा असला ना तर कमी शेकायचा आणि काढून घ्यायचा, तर तो डोसा नरम होतो. आणि कुरकुरीत पाहिजे तर थोडा जास्त वेळ भाजायचा तव्यावरती. तर असे आपले रव्याचे डोसे आणि मसाला तयार झाला. रेसिपी आवडल्यास लाईक करणे. धन्यवाद.